नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot हे आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपल्या सरकारकडून आपल्या सर्व नागरिकांसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची माहिती समोर आलेली आहे. एक आपल्या सरकारने महत्त्वाची घोषणा इथं केलेली आहे, तर ती नक्की काय आहे ती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, सरकारकडून आनंद वार्ता, प्रतिज्ञापत्रासाठी 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ माफ होणार आणि राज्यातील लाखो विद्यार्थी तसेच नागरिकांना यासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. तर पहा, जे प्रतिज्ञापत्र करण्यासाठी जे 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क जे लागणार होतं ते आता इथून माफ केलं जाणार आहे. ते आता भरायची इथं गरज लागणार नाही. तर त्याबद्दलची मोठी माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. तर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच राज्य सरकारने राज्यातील कोट्यवधी जनतेला मोठा दिलासा दिला आहे. पहा, आपल्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. तर या अर्थसंकल्पामध्ये आपल्या राज्य सरकारने राज्यातील कोट्यवधी जनतेला एक मोठा दिलासा दिलेला आहे. विशेषतः विद्यार्थी पालकांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. राज्य सरकारने प्रतिज्ञापत्रासाठी 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय इथं घेतलेला आहे. तर पहा, आपलं जे सरकार आहे त्यांनी जे प्रतिज्ञापत्रासाठी जे 500 रुपयाचं शुल्क आकारलं जात होतं, जे 500 रुपयाच्या स्टॅम्पवरती जे प्रतिज्ञापत्र घेतलं जात होतं, तर ते आता इथून पुढे घेतलं जाणार नाही, ते आता इथून माफ केलं जाणार आहे. तर असा महत्त्वाचा निर्णय आपल्या राज्याने ह्या अर्थसंकल्पामध्ये घेतलेला आहे. तर पहा, राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच नागरिकांना मोठा दिलासा दिला. आता शासकीय कामासाठी नागरिकांचा खिसा कापला जाणार नाही. त्यांना प्रमाणपत्रासाठी मुद्रांक शुल्क भरण्याचा ताप कमी झालेला आहे. तर पहा, नागरिकांना जे शासकीय कामांसाठी जे प्रतिज्ञापत्र द्यावं लागत होतं, 500 रुपयांचं जे मुद्रांक शुल्क भरून द्यावं लागत होतं, ते देण्याची आता इथं गरज राहिलेली नाही. त्यामुळे आता नागरिकांचे 4 ते 5 हजार रुपये आता इथे वाचणार आहेत. ह्या 4 ते 5 हजार रुपयाची त्यांची आता इथं बचत होणार आहे. तर काही प्रमाणपत्रासाठी नागरिकांना प्रतिज्ञापत्र सादर करावे लागते. यापूर्वी राज्य सरकारने 500 रुपयांचे प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य केले होते. त्याशिवाय प्रमाणपत्र देण्यात येत नव्हते. पहा, म्हणजेच आपल्या सरकारनंच जे अनिवार्य केलेलं होतं की प्रतिज्ञापत्र करताना 500 रुपयांच्या स्टॅम्पवर तुम्ही ते प्रतिज्ञापत्र द्यावं लागत होतं आणि हे आपल्या सरकारनेच हा नियम काढलेला होता. परंतु हा जो नियम होता तो आता आपल्या सरकारने इथं माफ केलेला आहे. तो आता इथे प्रतिज्ञापत्र जे आहे ते देण्याची इथं गरज राहिलेली नाही. 500 रुपयाचं जे प्रतिज्ञापत्र जोडलेलं नसेल, जर ते भरून दिलेलं नसेल तर तुम्हाला जे प्रमाणपत्र आहे ते देण्यात येत नव्हतं. हा जो निर्णय होता तो सरकारनेच घेतलेला होता, परंतु आता हाच निर्णय आपल्या सरकारने यामधून माफ केलेला आहे. म्हणजेच आता आपल्या पालकांना म्हणा, आपल्या नागरिकांना, आपल्या विद्यार्थी मित्रांना आता हे 500 रुपयाचं जे प्रतिज्ञापत्र आहे ते देण्याची गरज आता इथे राहिलेली नाही. पहा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिज्ञापत्रासाठी 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय इथं घेतलेला आहे. या निर्णयाचा विद्यार्थी, पालक आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पहा, तुम्हाला आत्ता सांगितलेलं होतं, आपल्या ज्या सरकारने जे निर्णय घेतलेला आहे 500 रुपयांचं जे मुद्रांक शुल्क इथं माफ करण्यात आलेलं आहे, त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना, पालकांना आणि नागरिकांना या निर्णयाचा मोठा दिलासा इथं मिळालेला आहे. पहा, काय घेतला निर्णय, तर पहा नेमका यामध्ये निर्णय काय घेतलेला आहे हे आपण इथे पाहूया. विविध शासकीय प्रमाणपत्रासाठी नागरिकांना प्रतिज्ञापत्र सादर करावे लागते. या प्रतिज्ञापत्रासाठी नागरिकांना 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क भरावे लागत होते. त्याचा फटका विद्यार्थ्यांना सर्वाधिक बसत होता. पहा, आपले जे विद्यार्थी आहेत त्यांनी प्रत्येक आपल्या ज्या प्रमाणपत्रासाठी त्यांना हे 500 रुपयाचं प्रतिज्ञापत्र जोडून देणं अनिवार्य केलेलं होतं. ते अतिशय महत्त्वाचं तिथं सरकारने बनवून ठेवलेलं होतं. परंतु आता आपल्या नागरिकांना तसेच ह्या विद्यार्थ्यांना यामध्ये जो फटका बसत होता त्यांना जो आता इथे त्यांना बसणार नाही. पहा, उत्पन्नाचा दाखला, जात पडताळणी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्रासह इतर अनेक प्रमाणपत्रासाठी 500 रुपये प्रत्येकी लागत होते. पण जेव्हा उत्पन्नाचा दाखला काढतो, जात पडताळणीचं प्रमाणपत्र काढतो, रहिवासी प्रमाणपत्र काढतो, असे इतर अनेक भरपूर सारे प्रमाणपत्र आहेत जे आपण काढताना त्याच्यासोबत आपल्याला 500 रुपयांचा जे मुद्रांक शुल्क आहे तो भरून द्यावा लागत होता. 500 रुपयाच्या प्रतिज्ञापत्राशिवाय इथे हा आपला जो अर्ज होता, उत्पन्नाचा म्हणा, जात पडताळणी प्रमाणपत्राचा म्हणा आणि रहिवासी प्रमाणपत्राचा म्हणा, तो तिथं स्वीकारला जातच नव्हता. त्यामुळे याचा आपल्या विद्यार्थ्यांना फार फटका बसत होता. त्यांचे भरपूर प्रमाणात पैसे इथं खर्च होत होते. परंतु आता आपल्या सर्व विद्यार्थ्यांना इथं आनंदाची बातमी असणार आहे, कारण हे जे 500 रुपयाचं जे प्रतिज्ञापत्र आहे, हा जो स्टॅम्प आहे तो आता इथे लागणार नाही. ते आपल्याला इथं आता माफ झालेला आहे. म्हणजेच केवळ मुद्रांक शुल्कापोटीच विद्यार्थ्यांना वर्षाला 2000हून अधिकचा खर्च येत होता, पण आता हा खर्च वाचणार आहे. पहा, म्हणजेच आपल्या विद्यार्थ्यांना हे जे 500 रुपयाचं जे आहे ते आता इथं काढायची गरज राहिलेली नाही. म्हणजेच वर्षाला जे त्यांचे 2000हून अधिक 3 ते 4 हजार रुपये सरासरी जे त्यांचे खर्च होत होते ते आता इथे होणार नाहीत. 500 रुपयांचं जे मुद्रांक शुल्क माफ करण्याचा महायुती सरकारने निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगला निर्णय आहे. असं तेच आपलं सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आपल्या विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना हा दिलासा मिळालेला आहे. ते या निर्णय अतिशय महत्त्वाचा निर्णय आता हा मानला जात आहे. पहा, 3 ते 4 हजारांचा खर्च वाचणार. दहावी बारावीच्या निकालानंतर विद्यार्थी व पालकांचा या सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रासाठी एकूण 3 ते 4 हजारांचा खर्च लागत होता. शासकीय कार्यालयात दाखल करायच्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांसाठी जोडावे लागणारे 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क, ज्याला स्टॅम्प ड्युटी म्हणतो, ते माफ करण्यात आलेलं आहे. पहा मित्रांनो, दहावी बारावीचा जो निकाल जेव्हा लागतो तेव्हा विद्यार्थी आणि पालकांचा सर्व प्रमाणपत्रासाठी एकूण 3 ते 4 हजार रुपये इथं खर्च होत होता. शासकीय कार्यालयात तुम्ही जर एखादा अर्ज दाखल केला तर त्या अर्जासोबत तुम्हाला 500 रुपयाचं प्रतिज्ञापत्र तयार करायचं असल्यावर 500 रुपयांचा मुद्रांक शुल्क ह्या 500 रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्हाला ते जोडून द्यावं लागत होतं. परंतु ते आता इथं माफ करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांचा जो 3 ते 4 हजार रुपये खर्च होत होता तो आता इथे होणार नाही. तो खर्च आता इथं आपलं वाचला जाणार आहे. आता हा खर्च वाचणार आहे. विशेष म्हणजे निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे सुद्धा आदेश आपले मंत्री बावनकुळे यांनी इथं दिलेले आहे. यापुढे एका साध्या कागदावर स्वसाक्षांकित सेल्फ, ज्यालाच आपण सेल्फ अटेस्टेड म्हणतो, अर्ज लिहून प्रमाणपत्र तहसील कार्यालयातून मिळू शकेल. म्हणजेच पहा, जिथे आपल्याला आता 500 रुपयाचा स्टॅम्प द्यावा लागत होता, जे प्रतिज्ञापत्र त्यावरती करून द्यावं लागत होतं, ते आता इथे लागणार नाही. तर आपण एका साध्या कागदावर देखील स्वतः सही करून, ज्याला साक्षांकित म्हणतो किंवा सेल्फ अटेस्टेड म्हणतो, तर ते लिहून अर्ज लिहून आपण हे प्रमाणपत्र तहसील कार्यालयातून आपल्याला ते मिळणार आहे. त्यामुळे प्रमाणपत्रासाठी नागरिकांना आर्थिक बुरदंड जो लागत होता तो आता इथे सहन करायची गरज नाही. त्यांना मुद्रांक शुल्काशिवाय प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. पहा, म्हणजेच त्यांना आता इथं एक आनंदाची बातमी त्यांच्यासाठी असणार आहे. त्यांना इथं एकाही कागदासाठी आता ही 500 रुपयाचा स्टॅम्प ज्याच्यावर प्रतिज्ञापत्र तयार करून देण्याची इथं गरज राहिलेली नाही. तर पहा, कोणकोणत्या कागदासाठी आपल्याला, कोणकोणत्या प्रमाणपत्रासाठी आपल्याला हा 500 रुपयाचा जो स्टॅम्प होता त्यावर प्रतिज्ञापत्र द्यावं लागत होतं. तर पहा, जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, आणि लाखो विद्यार्थ्यांसह कोट्यवधी नागरिकांना याबद्दलचा दिलासा. पहा, या 5 प्रमाणपत्रासाठी विद्यार्थ्यांना हा 500 रुपयाचं प्रतिज्ञापत्र जोडून द्यावं लागत होतं, परंतु आता हे प्रतिज्ञापत्र, हे जे स्टॅम्प होता 500 रुपयाचा, तो देण्याची आता इथे गरज राहिलेली नाही. तर हा निर्णय तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे.